ते असतात नेहमी दक्ष, अगदी चोवीस तास, वर्षाच्या तीनशे पासष्ट दिवस तापलेल्या वाळवंटात, सगळ्यात कमी तापमानात, बर्फाच्या छत्रछायेखाली, गर्द घनदाट जंगलात दोन लाख पन्नास हजार शूरवीर सैनिक रक्षणासाठी सज्ज आहेत. सहा हजार पाचशे किलोमीटर जमीन, निरभ्र आकाश आणि अथांग समुद्री किनाऱ्यावर आपल्या संरक्षणासाठी हे आपले सशस्त्र सैनिक जे बॉर्डरवर आपल्या भारत मातेच्या संरक्षणासाठी अहोरात्र उभे असतात, त्याच सैनिकांपैकी एका सैनिकाचा आज पन्नासावा वाढदिवस. भारत मातेच्या संरक्षणासाठी लढणाऱ्या शूरवीर जवानांपैकी एक शूरवीर जवान म्हणजेच श्री संतोष कदम, ज्यांनी सतरा वर्ष भारत मातेची सेवा केली आणि आज त्यांचा पन्नासावा वाढदिवस. या शूरवीर जवानाला माझा शतशः प्रणाम.
नमस्कार, माझं नाव स्वरूप शशिकांत सावंत. मी मूळचा कोकणातला, कणकवली, मालवणी असे मी जर समजला तर. सो मी मराठी सिरियलमध्ये काम करतो. आता सध्या लक्ष्मी निवास कोण पाहत असेल झी मराठीवर, त्याच्यावर ट्रॅक चालू आहे. अं, राजश्री मॅडमनी काल बघितले फोटो वगैरे, तेव्हा नंतर बोलतात अरे वेगळे दिसतात तुम्ही. सो ते मेकअप वगैरे वेगळे असतो. लक्ष्मी निवास आणि झी मराठीवर बरेच सिरियल मी केले. शिवा कोण पाहत असेल, शिवा, शिवामध्ये केले. मोरंबा स्टार प्रवाह दुपारी एक वाजता लागतो, त्या मोरंबामध्ये केले. तुझेच मी गीत गात आहे स्टार प्रवाह लागायचं पहिले, त्याच्यामध्ये काम केले. अं, त्याच्यानंतर लक्ष्यमध्ये काम केले आणि एक सत्यवान सावित्री हे लक्ष झी मराठीवर काम केले. अं, असे बऱ्याचशा सिरियलमध्ये काम करत असतो. प्रोफेशनली ते आमचा जॉबच तो आहे. आणि मराठी नाटकांमध्ये काम करतो आणि गेली चार वर्ष सूत्रसंचालनाचं काम करतोय. ह्या वर्षीचा संतोष दादांचा कार्यक्रम हा एकोणपन्नासावा आहे आणि उद्या माझा कार्यक्रम आहे भांडूपमध्येच, तो या वर्षातला पन्नासावा सूत्रसंचालनाचा कार्यक्रम आहे. तुमच्या एक तर श्री स्वामी समर्थांचा पक्का भक्त आहे मी, आणि दुसरं म्हणजे माझ्या अगदी जिव्हाळ्याचा विषय, भारतीय आपण कोणतेही सण उत्सव सेलिब्रेट करतो, साजरे करतो, त्याच्या मागे भरभक्कम साथ असते ती सैन्य दलात जे सैनिक लढतात त्यांची. कारण आपण सुखाची झोप घ्यावी म्हणून डोळ्यात काहीतरी औषधं घेऊन औषधं टाकून आपण झोपतो, बरोबर ना? पण डोळ्यात तेल घालून आपले संरक्षण करतात ते सैन्य. जरा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होऊन जाते. या दोन गोष्टीसाठी मी खूप वेळ आहे आणि माझं असं स्वप्न होतं या कारकिर्दीत माझ्या प्रोफेशनल मध्ये की मी एक तरी कार्यक्रम असा करावा की त्या सैनिकासाठी करावा. आज मी तो कार्यक्रम करतोय. Thank you so much Rajshri आणि कदम कुटुंबियांच्या वतीने करतोय. खरंच मला या दोन गोष्टीचा खूप वेळ आहे. सो सगळ्यांनी बसून घ्या, पण कार्यक्रमाला सुरुवात करतोय. बघा, एक ऑगस्ट एकोणीसशे पंच्याहत्तर हा दिवस आपल्या आपल्यासाठीच नाही तर भारत मातेसाठी अभिमानाचा गोष्ट आहे, कारण त्याच दिवशी आपल्या संतोषदादांचा जन्म झाला. जरा जोरदार टाळ्या परत एकदा सत्कार मूर्तीसाठी होते. टाळ्या वाजवण्याचे तीन फायदे आहेत. टाळ्या वाजवण्याचे तीन फायदे आहेत राची. एक तर रक्तदाब चांगला होतो, कोणालाही विचारा डॉक्टरला, बरोबर ना? दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट जर इथे आसपास मच्छर असेल तर मच्छर जातात, समर्थ खरंच टाळ्या वाजवल्याने मच्छर जातात. आणि तिसरं म्हणजे तिसरं म्हणजे महत्वाचं, जर माझ्या गोड आवाजाने कोण झोपत असेल तर तो उठतो. असे तीन फायदे. सो तुम्हीच विचार करा. पहिला फायदा चांगला आहे रक्तदाब, जरा जोरदार टाळ्या माझ्यासाठी होऊन जाऊ दे. तर एक ऑगस्ट एकोणीसशे पंच्याहत्तर हा दिवस खरंच आपल्यासाठी सगळ्यांसाठी, कदम कुटुंबच नाही आपल्या सगळ्यांसाठी अभिमानाचा दिवस आहे, कारण त्या दिवशी संतोषदादांचा जन्म झाला. त्यानंतर बारावी पर्यंत शिक्षण विद्या विकास स्कूल आणि college social service junior college. त्यानंतर मी म्हटल्याप्रमाणे सतरा वर्ष त्यांनी सैन्य दलात, बरोबर ना संतोष दादा, सतरा वर्ष सैन्य दलात त्यांनी भारत मातेची सेवा केली. आता हे कसं, हे सांगताना मला असं सांगावंसं वाटतं बघा, जे सैनिक असतात ना, सैनिक सैनिक असतात ना, ते आपल्या परिवाराचा ना फोटो, आपल्या परिवाराचा फोटो एका छोट्याशा पाकिटात ठेवतात, बरोबर दादा? आपल्या परिवाराचा फोटो एका छोट्याशा पाकिटात ठेवतात आणि आपल्या मोठ्या हृदयात भारत माता ठेवतात, हो की नाही? जरा जोरदार, बरोबर बोललो दादा? बघा, जर उत्तर तुमचं असेल, एखादी गोष्ट जर तुम्ही करत असाल तुम्ही करत असाल तर तुमचा उजवा हात वरती करायचा, म्हणजे मी करतो ती गोष्ट, ओके ओके. आणि जर मॅडम करत असतील तर तुमचा डावा हात वर झाला पाहिजे. मॅडमसाठी डावा हात, तुमच्यासाठी उजवा हात. सेम तुम्हाला एखादी गोष्ट जर तुम्ही करत असाल उजवा हात, आणि सर करत असतील तर डावा हात. चला, आता बऱ्यापैकी हा प्रश्न माहिती असेल की तुमचं लव्ह मॅरेज झालं की अरेंज मॅरेज?
लव्ह मॅरेज जरा जरा जोरदार टाळ्या. सो त्याच अनुषंगाने पहिला प्रश्न विचारतोय, सगळ्यात आधी I love you कोणी कोणास म्हटलं? नाही नाही, संतोष दादानी म्हटलं. अरे बापरे, कुठे म्हटलं? म्हणजे कुठे भेटले? घरात. कुठे? त्यांच्या घरात डायरेक्ट गेला? तुमच्या घरात म्हणजे रिलेशन मध्ये आहेत? अच्छा, हा ठीक आहे, तुला नंतर बोलवतो मी, तुला दरवाजा दयाच बनवतो तुला. ओके, म्हणजे बघा भारी ना, टेन्शन नाही रिलेशनशिप. ओके, सगळ्यात आधी I love Santosh दादांनी म्हटलं. ओके, हम्म सगळ्यात जास्त राग कोणाला येतो? हा तुला येतो मला माहिती आहे, संतोष दादांना येतो. खरंच येतो राग? बापरे, चेहरा म्हणजे काही चुकी बिकी झाली सूत्रसंचलनात तर रायफल काढू नका. चला ठीक आहे, राग संतोष दादांना येतो. सगळ्यात आधी सॉरी कोण कोणाच म्हणतं? सॉरी सगळ्यात ठीक आहे, रागवल्याच्या नंतर भांडणं होतात, ठीक आहे, ऑब्व्हियसली संतोष दादा रागवतात म्हणजे काय होत असतील, पण पहिल्यांदा सॉरी कोण कोणाच म्हणतं? मॅडम तुम्ही स्वतः बोलता, तुम्ही म्हणता मेसेज म्हणून बोलता. व्हेरी गुड, जरा जोरदार टाळ्या. जरा शीख बघ, सॉरी ती म्हणते, माफी मागतात ते. हा बघ जरा, हा ठीक आहे. सगळ्यात जास्त टीव्ही कोण पाहतो? टीव्ही टीव्ही कोण पाहतो या दोघांमध्ये? नाही, ठीक आहे. सगळ्यात जास्त व्हॉट्सअपवर कोण असतं? व्हॉट्सअपला तुम्ही ना कमी असता, कमी असतो. त्यांचा मोबाईल कधी चेक केला का हो? एवढे डॅशिंग आहेत म्हणजे कधी चेकच नाही केला. पासवर्ड वगैरे आहे? लकी असतात त्या महिला ज्या सैनिकाशी लग्न करतात. सो तो सतरा वर्षाचा प्रवास ना, सतरा वर्षाचा प्रवास लग्नाच्या नंतर, लग्नाच्या नंतरचा प्रवास सांगा, तो कसा होता आणि स्वभाव कसा आहे यांचा?
लग्नाच्या नंतरचा स्टार्टिंगचा प्रवास
ऐका ना, तो हा माईक चावत नाही का? चावणार नाही.
अ, लग्नानंतरचा प्रवास बस येतोय. हॅलो. हा, स्वभाव मनमिळाऊ आहेत, पण तसे थोडे रागीष्ट आहेत. त्याच्यामुळे काही वेळेस असं वाटतं की अ, म्हणजे काय म्हणतात ते, एकल कुंड वगैरे टाईपमध्ये थोडंसं वाटतं कधी कधी, पण असं नाही आहे. मनमिळाऊपणा केला ज्यांच्याशी तिथे एकदम मोकळे होतात, अदरवाईज चालतं, ठीक आहे. आधी खूप जरा होते तसे, म्हणजे एकलकोंडे, आता नाहीये. म्हणजे आर्मीतून रिटायर होऊन आल्याच्या नंतर मोकळेपणा आहे. त्याच्या आधी थोडा तिकडचं पण तो इम्पॅक्ट पडतो ना, त्यामुळे असं कदाचित. आणि लग्न झाल्यापासून स्टार्टिंगला माझी थोडी चिडचिड व्हायची, पण आता काय जॉबच तसा होता, समजून घेतलं. अं, ठीक आहे, शेवटी आता आपल्यालाही थोडं प्राऊड फील होतं काही असं की बाबा हा, त्यामुळे असं काही वाटत नाही. पण अं, कंटाळा यायचा त्यावेळी, राग जास्त असायचा त्यावेळी.
मग अ, चिडचिड व्हायची थोडी, बट ते पण सुधारून गेलं.
जरा जोरदार टाळ्या. त्या म्हणाल्या खूप स्ट्रिक्ट होते, पण खरंच आहे, दुश्मन दुश्मनांशी कसं गोड बोलणार ना, बरोबर ना? पण तुम्हाला तुम्ही दुश्मन ना, हे तिकडच बरोबर ना, मग तो मूड असणारच, बरोबर की ना? दुश्मनांना टोकायचं तर विषयच ना. आता मला ना मला खरंच मी सांगितल्याप्रमाणे मला एक कार्यक्रम असा करायचा होता, सो आज मला भरून आलाय. सो मला तुम्हाला मी विचारतोय की हा प्रवास कुटुंबाचा पण आणि तिकडचा पण एखादीशी गोष्ट अशी तुम्हाला सांगूशी वाटते, कारण हेही मौका आहे, बरोबर ना? हाच मौका असतो. आपण कार्यक्रम कशासाठी करतो? कारण आपले जवळची माणसं आपल्याला भेटायला येतात आणि हा मौका आहे. सो आज हा पन्नास वर्षाचा प्रवास आम्हाला सांगा.
पन्नास वर्षाचा प्रवास खूप छान झाला. आर्मी जॉईन केली, त्याच्यानंतर भावाच्या लग्नामध्ये हिची ओळख झाली.
लक्षात घ्या, लग्नामध्ये सिंगल पोरांनो
भावाच्या लग्नामध्ये हिची ओळख झाली. नंतर विचारलं तर तिकडनं पण होकार आला आणि सर्व काही व्यवस्थित झालं.
सगळ्यांनी ऐका प्लीज प्लीज.
सर्व काही व्यवस्थित झालं. त्यानंतर मग लग्न झालं. मी तिकडे, ही इकडे, बोलत बसायचो फोनवर, पत्रव्यवहार चालायचे. फोन कमी होते तेव्हा तिथे आणि त्या पत्र जास्त असायचे. त्यानंतर मग लॉंग टर्म झालं की एकदा भूटानला पोस्टिंग गेलो, त्यामुळे खूप म्हणजे गॅप पडायचा बोलण्यामध्ये, कारण तिथे नेटवर्क नसायचं. मग कधी कधी तीन महिन्याने, सहा महिन्याने खूप व्हायचं. म्हणजे रेडिओ कम्युनिकेशनवर बोलायचो आणि मग ती आवाज तिकडे, मी बोललो की ती थांबायची, ती बोलताना मी थांबायचो, असं करून ते बोलणं व्हायचं. पण ते बोलण्यासाठी पण खूप लांब जावं लागायचं, सॅटेलाइट फोनवर जावं लागायचं, एक दीड तास चालायला, एक दीड तास परत यायला. पण खूप छान झालं, प्रवास खूप छान झाला याच्यावर.
मी प्लीज सगळ्यांना विनंती करतोय की हा हे हे ना क्षण आहेत ना, जे दादांनी सांगितलं की एक दीड तास चालत जायला लागायचं. बघा आजकालचं प्रेम म्हणजे रात्री व्हॉट्सअप आणि सकाळी पोस्टअप, आजकालचं प्रेम. आणि तेव्हाच बघा पत्र व्यवहार असायचे, सर काका दादांनी सांगितलं एक दीड तास चालत जावं लागायचं आणि तेव्हा नेटवर्क तिथे नसायचं. आणि आता पण तीच परिस्थिती आहे मला, म्हणजे एवढ्या खडतर परिस्थितीत आज त्यांनी पंचवीस वर्ष बघा यांनी पण काही त्यांच्याबद्दल तक्रार केली नाही, पण आज त्यांना अभिमान वाटतोय. सो प्लीज मी सर्वांना विनंती करतोय की हे क्षण अनमोल आहे, हृदयाच्या कप्प्यात ठेवणार आहे. त्याला मी एकच प्रश्न विचारतो आणि मग कार्यक्रमाकडे वळतो की एखादी अशी ना बॉर्डरवर असं एखादी घटना असेल की तुम्ही आयुष्यभरात नाही विसरणार, ती भारत मातेसाठी असेल, जेव्हा तुम्ही सेवा रुजू करत होतात तेव्हा एखादी घटना. सो प्लीज प्लीज सगळ्यांना मी विनंती करतोय की जरा जरा दोन मिनिटं फक्त शांत व्हा प्लीज. ओके, प्लीज प्लीज सगळ्यांनी बसून घ्या ना प्लीज. सो एखादी एक घटना की भारत मातेसाठी जेव्हा सेवा रुजू करताना अशी एखादी घटना, म्हणजे युद्ध असू देत किंवा काही असू देत, ती तुम्ही आयुष्यभरासाठी तुमच्या हृदयात जपून ठेवली आहे.
पुंछला असताना ऑपरेशनसाठी बाहेर पेट्रोलिंगसाठी गेलेलो आम्ही. आंबूस होता, म्हणजे बसतात तिथे जाऊन बाहेर एक दोन तास असे बसतात. आणि तिकडे असे दोन नाले क्रॉस करायचे होते आणि डिसेंबरचा महिना होता. नाले क्रॉस करायचे मध्ये शूज तर काढायचे नाही. शूज काढले, मागे रेडिओ सेट होता, एका हातात ए के फोर्टी सेवन होती आणि एका हातात शूज ठेवलेले. तर माझ्यावर जे सिनियर्स होते ते असे चालताना त्यांचा पायाचा थोडासा स्लिप झाला दगडावरून आणि तो हात माझ्या हाताला टच झाला, जोरात आपटला आणि हातातले शूज पडले पाण्यामध्ये आणि ते गेले वाहून. ते काय भेटले नाही. मग ते तीन तास तसेच बसावं लागलं मला बिना शूजचा. आणि येताना मग ते आईस पण होता आणि ते शेतीतले कापलेलं होतं ते टोचायचं. मग तो पण म्हणतो, म्हणजे ते होते सिरियस, ते पण म्हणते की कसं काढलं तीन तास, कसा बसला. तो एक क्षण खूप आठवतो मला.
जरा जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. बघा, मी सांगेन ना, चांगलं उखाणा मी सांगतो, टेन्शन नको नका.
अनघा अनिकेत मांजरेकर.
हा, मांजरेकर, तुम्ही कोकणातलं, तिकडे कणकवलीतले आहेत? चिपळूण, हा या इकडे उखाणा सांगतो. चला, यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या. पहिला बकरा आपला पहिला बकरा म्हणतो, हे पहिला हे मिळालेलं आहे क्लायंट तुम्हाला, ज्यांना मी उखाणा सांगतोय. ओके, पूजा आता आहे ना, पूजा मॅडम, नाव काय? अनघा. अच्छा, चला. केली बटाट्याची भाजी, त्यात खोबरं टाकलं किसून किसून.
केली बटाट्याची भाजी त्यात
ते चावत नाही त्यांना, तुम्ही नवऱ्यासमोर
केली बटाट्याची भाजी त्यात त्यात खोबरं टाकलं किसून किसून.
भाजी केली बटाट्याची भाजी, त्यात खोबरं टाकलं किसून किसून.
केली बटाट्याची भाजी त्यात खोबरं टाकलं किसून किसून.
तुमच्या आवडीचं नाव?
अनिकेत रावचं नाव
नाही नाही, मी सांगतो ना, तुम्ही काय मला सांगतो. अनिकेत राव गेले रुसून
अनिकेत राव गेले रुसून.
आणि कुत्र गेलं चाटून पुसून.
हा या. ठीक आहे ठीक आहे, चला नाव सांगा पटकन.
तेजश्री नितीन सावंत.
सावंत, सावंतच आहात माझ्या भाऊ, व्हेरी गुड. अच्छा, कण कणकवलीच आहे? कुठे कणकवलीला? आडवली. ओके, उखाणा घेत नाही बघून ना, ते कॉपी करायचे दिवस गेले. चला मी सांगू या इकडे. हा, जिन्यावर जिना, सात मजली जिना,
जिन्यावर जिना, सात मजली जिना,
त्यावर चढला भुंगा.
त्यावर चढला भुंगा.
तुमच्या आवांचं नाव?
नितीन रावांचं नाव.
नितीन रावांचं नाव घेते.
नितीन रावांचं नाव घेते.
टांगटिंग टिंगा, टांगटिंग टिंगा.
टांगटिंग टिंगा, टांगटिंग टिंगा.
थोडा बरा होता तिच्यापेक्षा असं म्हणा. चला या.
कोमल नायक.
हा, मी नाही ना, फोटो नाही त्या मोबाईल मध्ये काय गौरव कॉपी करा, कॉपी नाही जायचं नाही, दोन अजून बाकी आहे. तोपर्यंत शोधून ठेवा. ठीक आहे हो. तुम्ही काय बचत गटाचं कर्ज बिर्ज काढले की काय? चेहरा असा केलाय म्हणून विचारतोय जरा स्माईल. हा हा ना, माझं नाव सांगा आणि प्राथमिक शाळा नाव.
सोनल तुषार दळवी, अक्कलकोटचे स्वामी, शिर्डीचे साई, तुषाररावांचं नाव घेते, वेदांची आई.
हा, जोरदार टाळ्या, जरा जोरदार टाळ्या. व्हेरी गुड. या
वैभवी सुनील जाधव.
या, नाहीतर
बारीक वाड्यात नाव घेतलं तर तुलाच बारीक आहे. काळ्यात काळा पाटण.
नाही नाही, मोठा असेल तर नको.
नाही नाही, छोटासाच आहे, छोटासाच आहे, पण मोठा आहे.
या जरा जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या.
वजनात मोठा आहे. काळ्यात काळा पाटणकर काळा, सुनील रावांचं नाव घेते, पाच हजार काळा.
काढा काढा बा तुमचं. हा, झूठ बोले कौवा काटे याच्यामध्ये सत्कार मूर्ती आता नाही पहिला प्रश्न विचारतो. तुमचा तुमच्या लाडक्या बायकोवर प्रेम आहे का?
नाही.
दोन तास आहे मी, त्याच्यानंतर घरी जाणार डोंबिवलीला, बघून घ्या. ओके, कॉलेजला जाते म्हणून किती वेळा कॉलेज डुबवलंयस मित्रमैत्रिणींबरोबर?
एकदा पण नाही.
एकदा पण नाही. म्हणजे किती वेळा डुबवलं असेल बघा. हे बघा, बघितलं का?
माहिती आहे म्हणूनच सांगते.
इडली सांबार, इडली इडली, हा असं केलं तरी आहो. ओके, समजलं आता?
तुमचं हा का वन टू अँड थ्री. तुम्हाला आणायचं दहा रुपयाचं कॉईन किंवा दहा रुपये. लगेच लगेच जा, जा, पटापट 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 पटापट. बघूया कोण जिंकते ते. दहा रुपयाचं कॉईन किंवा दहा रुपयाची नोट पण चालेल. हळू हळू हळू. नाही, तुमच्याकडे ठेवायचे, तुमच्याकडे ठेवायचे. हा, इथे उभं राहा. भेटलं तुला बाबू? जा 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 पटकन. हा, समर्थने दोघा तिघांकडून आणलेलं आहे. छान, लय शहाणा. ए, ए, पण हा चल, आणले आणले. Okay, very good. आता मी काय म्हणलं माहितीये काय? हे, हा वीस रुपये ना. आता ह्याचे ना तुम्ही काय करायचं, दोन दिवस झालं मस्त चॉकलेट खायची. बघितलं म्हणजे स्वरूप दादाचं नाव कायम लक्षात राहणार तुम्हाला, होय की नाही? ओके, तुम्ही विचारात पण असं केलं नसेल असं गिफ्ट आहे त्यांच्यासाठी. सो सरप्राईज गिफ्ट आहे आणि हे स्वातीताईंनी आणलेलं आहे हे गिफ्ट. सो आज धक्क्यावर धक्के आहेत, सुखाचे धक्के बोलतात त्याला.
कधी काप ना ते, पटकन काप ना ते.
सगळ्यात जास्त समर्थ एक्साइट झालाय. काय आहे माझ्यासाठी, काय आहे का नाही? चला, अरे वा, संतोष दादा शोधतायत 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 अशा प्रकारे. हा, नाही भेटलं. अरे, आहे की नाही? हा, हाय हाय. हा, जरा प्रेक्षकांना दाखवा जरा. अतिशय सुंदर असं बघा, छान असं गिफ्ट आहे बघा. स्वामी अ, साक्षात स्वामी अवतरले. जरा जोरदार टाळ्या स्वातीताईंसाठी होऊन जाऊ दे. तर संतोष दादांना लागणाऱ्या पन्नास वस्तू घेतल्या, जरा जोरदार टाळ्या. आणि ते मी वाचतोय. हा, जरा पाण्याची व्यवस्था करा. पहिलं म्हणजे शर्ट पॅन्ट जे त्यांनी घातलंय ते, ब्लेझर त्यांनी घातलंय, टाय घातली आहे, कॉस्टिंग टी T pin, tie pin, okay, coat brooch, नंतर बेल्ट, त्यानंतर टी शर्ट, नंतर शॉर्ट्स, लॉंग कुर्ता, शॉर्ट कुर्ता, त्याच्यानंतर अरे बापरे हे नाही बोलू शकत, हे काहीतरी, हा ते समजून जावा. हा, इनर ओके, बनियन, सॉक्स, परफ्यूम, डिओ, नंतर फेस मास्क, नंतर पर्सनलाइज टॉवेल पण घेतलं. अरे बापरे वा. त्यानंतर कॅप घेतलंय, हँकी घेतलेलं आहे, आफ्टर शेव, नंतर शेविंग ब्लेड, नंतर इयरफोन्स, वॉलेट, ब्रेसलेट घेतले आहे, सँडल्स घेतलेले आहेत, त्यानंतर फोटो फ्रेम घेतलेला आहे, कॉफी मग, नंतर tea cup, personalise water bottle, नंतर मोबाईल. जरा जोरदार टाळ्या. हा मोठा, हा यो, मोबाईल म्हणजे आपलं जीव होय की नाही? हा, कुठला मोबाईल आहे आपण? I Q. हा आतमध्ये आहे, ते खजाना आहे. हा म्हणजे हा, नंतर मोबाईल स्टँड घेतलेला आहे, की चेन घेतलेला आहे, पेन घेतलेला आहे, अम्ब्रेला, ती अम्ब्रेला कुठे दाखवा जरा. अशी अं, त्यांनी ट्रॅक केलेलं आहे की कोणाला समजणार नाही. जगातलं आठवं आश्चर्य ते समजतंय हो. हा ना, बघा ना. हा ठीक आहे, चला. नंतर कलर ट्यूब घेतलेला आहे, नेम टॅग घेतलेला आहे, I glass cover घेतलेला आहे, पासपोर्ट कव्हर घेतलेला आहे, क्रेडिट डेबिट कार्ड होल्डर घेतलेलं आहे, ट्रॅव्हल किट घेतलेलं आहे, सॅक घेतलेलं आहे, स्क्रॅप बुक घेतलेलं आहे, चॉकलेट, हा स्क्रॅप बुक, ओके. बघ बघ, मला नको, तिला दाखवा, बघ बघ, हा हा. नंतर रोज घेतलं, रोज कुठे आहे? आतमध्ये आहे. तो तो तर हा बाहेर ठेवा. हा अशी आता पोज घ्या बघूया, रोज देताना अशी अशी बसून असं गुडघ्यावर काहीतरी करतात, माका मी काय करू नाही, बरोबर की ना? जरा जोरदार टाळ्या. हा हा रोज, व्हेरी गुड. हा हे फोटो नेले, बघितलं? मी तुम्हाला सांगते कशी पोज घेऊ, सांगा तरी फोटोग्राफर असे काय करतात. हा बरोबर. हा अजून हा बुके घेतलेले, व्हील बॅग घेतलेले आहे. बापरे दमले राव. शॅम्पियन बॉटल, शॅम्पियन बॉटल काढा तरी वेळ लागला म्हणजे. हा हा नंतर वाईन ग्लास पण घेतलेला आहे, वाईन ग्लास. ओके संपली बाबा एकदाची. जर जोरदार टाळ्या, सगळ्या वस्तू घेतलेल्या आहेत, लक्षात ठेवा. ज्यांची ज्यांची लग्न झाले त्यांनी हा तू मे लक्षात ठेवा, चौदा मार्च हा असं काहीतरी पन्नास घेऊ घे. हा.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy
माझ्या ॲक्च्युली पन्नासचा वाढदिवस होता, हे एक मला सरप्राईज होतं. ते माझ्या बायकोने म्हणजे राजेश्वरीने मला दिलेलं होतं आणि त्याचं सूत्रसंचालन स्वरूप सावंत यांनी खूप खूप म्हणजे एकदम अप्रतिम बोलाल ते एकदम उच्च दर्जाचं होतं. खूप छान वाटलं. गेम्स वगैरे लहान मुलांचे, नंतर मोठ्यांचे पण गेम होते, त्यामध्ये खूप छान केलं त्यांनी. खूप खूप अभिनंदन त्यांना. अँकरिंग खूपच मस्त, एकदम छान आहे. Thank you, thank you Sameer, thank you Swaroop, thank you Swaroop Sawant, thank you.